भाऊंकडे आणि सगळ्या मंत्र्यांकडे पण आहे. तो कागद आम्हाला लेखी द्यायचं ठरलं होतं, तुम्ही आम्हाला आणखीन दिलेला नाही, पण आम्ही त्याचा फोटो आणि व्हिडिओ त्याच वेळेस काढून घेतलेले आहेत. त्यानुसार 17 तारखेच्या आत आम्हाला सांगा तुम्ही करणार आहात की नाही, नसता 17ला आम्हाला आंदोलनाची दिशा ठरवाय.
ते उघड करणार का व्हिडिओ आणि फोटो सरकार?
हो, जर 17 तारखेपर्यंत तुम्ही जर आम्हाला सरकारनं नाही सांगितलं की आपलं जे ठरलं होतं लेखी त्याप्रमाणे करणार आहात नाही, तर ते व्हिडिओ ते फोटो आम्ही मीडियाच्या बांधवांना 17 तारखेला देणार आहेत. मात्र बैठक आमच्या अगोदर होणार आहे, त्यानंतर पत्रकार परिषद होणार आहे, कारण बैठक लाईव्ह होणार नाही आहे, त्यामुळं आम्ही नंतर हे करणार आहेत. कारण आम्हाला आमचा विचार विनिमय मोठा करायचा, राज्यातले प्रमुख लोक येणार आहेत, त्यामुळं आम्ही सगळं डिटेल तुम्हाला ते सांगणार आहेत आणि ती चिठ्ठीसुद्धा जाहीर करणार आहेत.
यस.
तुमचं सरकारवरचा विश्वास उडत चाललाय.
नवथा उडाला 24 पर्यंत नाही उडीत आम्ही आणखीन, तसा ठेवतो टकोऱ्यावर बसून आमच्या, पण तवर 24 पट होतो, कारण कुठंतरी मराठ्यांच्या लेकराचं चांगलं करतील सरकार अशी आम्हाला आशा आहे. वाटत बी होती, हाय बी थोडी थोडी काही लागली विसरून जायला आम्ही बी, पण हाय थोडी थोडी असे की करते गोरगरिबाच्या लेकराचं चांगलं वाटोळं करतील असं वाटत नाही त्या एकामुळं. आणि एकामुळं जर गोरगरिबाचं वाटोळं करायचं असेल तर मराठ्यात काय आहेत पुढच्या काळात त्यांना आता समजणार आहे ते, आता काय सांगत नाही मी, पण मराठे काय ते कळणार आहेत. कारण आता कवर आमच्या लेकराचं वाटोळं करतात, त्याचं एकट्याचं ऐकून त्याला सगळं द्यायला लागले आणि तोच आमच्या विरोधात आंदोलन उभा करायला लागला आणि त्याचंच ऐकून आमच्या पोरांचं वाटोळं करायला लागला.
बर.
बघतो आम्ही सुद्धा
पाटील, मराठा समाजाचा समावेश ओबीसी प्रवर्गात करावा अशी मागणी करणारी याचिका राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाकडे दाखल करण्यात आली आहे आणि या याचिकेच्या अनुषंगानं केस क्रमांक पण मिळालेला आहे आणि लवकर सुनावणी होणं अपेक्षित आहे.
मराठ्यांना ओबीसीत मिळावं म्हणून
हा, म्हणजे मराठा समाजाचा समावेश ओबीसी प्रवर्गात करावा अशी मागणी करणारी याचिका राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाकडचे अध्यक्ष हंसराज अहिर यांच्याकडे दाखल केली आहे आणि या याचिकेच्या अनुषंगाने आयोगाने केस नंबर पण दिलेला आहे आणि लवकरच सुनावणी होईल असे दिसतंय.
दाखल सरकारनं केली.
नाही, एका खाजगी व्यक्तीने केले.
बरं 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 नाही काय माहिती नाही मला त्यातल्या डिटेलमध्ये.
हा
चांगलं, आमची तीच मागणी, ओबीसीमध्ये मराठ्यांचा समावेश करा.
हा. आंदोलनाशिवाय अशा पद्धतीनं तुम्ही राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाकडे काही निवेदन करणारच का? कारण तुम्ही राज्यात आंदोलन करत आहात, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्याशी तुमचा नेहमी संवाद होतो आहे, उपोषण करत असताना ते आश्वासन देतात, पण शेवटी राष्ट्रीय स्तरावर सुद्धा तुमची पुढची ऍक्टिव्हिटी असणार आहे का? त्या संदर्भात काही पाऊल उचलणार आहेत का?
आणि सरकार काय करत आहे मग?
सगळं आम्हीच करायचं आणि ते काय करतात? आम्ही कशाला बसवले जनतेने त्यांना तिथं? सगळे काम आम्हीच करायचं. आमचं मागणं यांच्यापर्यंत आहे. यांना जर पुढं वाटत असेल केंद्रीय मागासवर्ग आयोगाची आवश्यकता आहे तर सरकारनं घेतली पाहिजे, मराठ्यांना दिलं पाहिजे ना. आमच्या जिथं हक्काच्या नोंदी सापडल्या त्या नोंदीनुसार महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सरसकट ओबीसीत आरक्षण पाहिजे. जर केंद्रीय मागासवर्ग आयोगाच्या काही अडचणी येत असल्या तर सरकारनं सोडल्या पाहिजे. सरकारचं काम काय आहे मग नेमकं? सगळं जर आम्हीच करायचं तर मग तुम्ही बसलात कशाला त्याच्यावर? आम्हीच करतो मग सगळं, द्या सोडून तुम्ही ते.
नाही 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 नाही, प्रश्न समजून घेतला नाही. सरकार असं म्हणत नाही. माझा एक साधा जनरल प्रश्न आहे. एका खाजगी व्यक्तीनं, म्हणजे त्यांचं नाव सुद्धा मी
मग नाही करूयात आम्ही, काय हरकत नाही. आम्ही सुद्धा केंद्रीय मागासवर्ग आयोगाकडे सुद्धा मागणी करू, त्यात काय अडचण नाही.
नितेश राणे असं म्हणाले की फडणवीसांवर टीका कराल तर गाठ मराठ्यांशी आहे.
हा बघू बघू मराठ्याशी
काय सांगाल त्याबद्दल?
बघून मग त्या टायमाला गाठ कोणाची कोणाशी.
हम्म.
त्यांनी आरक्षण
परवा
एक मिनिट बोलू द्या ना त्यांना.
नाही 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 नाही
बोला बोला, कंप्लीट करा.
बोला बोला बोला.
त्यांच्यावर काय बोलायचं नाही. त्यांचं सगळ्या मराठ्याला कळून चुकलेलं आहे.
हम्म.
मराठ्याशी गाठ आहे मग का तुम्ही सगळ्याच मराठ्याचीच येतं, ते कळेल वेळेवर.
एक विचारू?
त्यांना सोडलंय वाटतं आणि.